नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहोत मेडाच्या म्हणजे महाऊर्जाच्या पोर्टलवरती. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे आपल्या शेतकरी मित्रांसाठी. तर आता काही शेतकऱ्यांना पेमेंटसाठी एस एम एस येत आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेला होता त्या शेतकऱ्यांना आता पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं कुठल्या शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झालेलं नाही त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी चार टॅब ओपन करून ठेवले आहे. पहिले आहे आपली महाऊर्जा डॉट कॉम स्लॅश मेडा, म्हणजे हे आपली एक मेन साईट आहे. त्यानंतर दुसरी एक आहे मित्रांनो बेनिफिशरी लॉग इन, म्हणजे ज्या ठिकाणी आपण आपल्या अर्जाची स्थिती चेक करू शकतो. त्यानंतर तिसरी एक आहे महाडिस्कॉमची, ज्याला आपण महावितरण म्हणतो, ती आहे Kusum beneficiary dot Mahadiscom dot beneficiary slash. आणि परत मित्रांनो चौथी एक आहे, या ठिकाणी आपण बघू शकता की ही पण एक महावितरणची सबसाईट आहे. तर या चार टॅब या ठिकाणी आहेत मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघूयात या ठिकाणी जी महाऊर्जेची मेन साईट आहे यावरून आपल्याला नवीन अर्ज सादर करता येतो. त्यासाठी आपल्याला महा ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं असते. त्यानंतरची प्रोसेस कशी आहे याबद्दलचे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकलेले आहेत, ते आपण बघू शकता आणि तशा प्रकारे आपण अर्ज सादर करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन केलं जात आहे, पेमेंटचं पण ऑप्शन येते, जे सहा रुपये पेमेंट करायचं ते ऑप्शन पण येते. तर याचा अर्थ असा आहे की सध्याही महाऊर्जेच्या पोर्टलवरून जी नवीन अर्ज नोंदणी आहे ती सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया की बेनिफिशरी लॉग इन, तर या ठिकाणी आपण आपल्या अर्जाची सद्यस्थिती चेक करू शकतो. तर हा एम के I D आहे, त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड आहे आणि या ठिकाणी लॉग इन करून मी जो हा अर्ज क्रमांक आहे याची स्थिती चेक करतो. तर मित्रांनो, युजर I D आणि पासवर्ड वापरून या ठिकाणी मी हे जे अकाउंट आहे लॉग इन केलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हा जो अर्ज आहे तो तीस अकरा दोन हजार बावीसला केला, दोन हजार तीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला, आणि यांचं जे अप्लिकेशन आहे ते सबमिट झालेलं आहे आणि या ठिकाणी यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचं ऑप्शनसुद्धा उपलब्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, हे जे अप्लिकेशन होतं हे होतं दोन हजार बावीसचं. तर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीसपर्यंत अप्लिकेशन केलेले आहे महाऊर्जाच्या पोर्टलवरनं त्या जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना पंपसुद्धा आस्थापित करून मिळालेला आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न आहे ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले आहे त्या शेतकऱ्यांचा हा वापरून आता मी लॉग इन करतो. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा दोन हजार तेवीसमध्ये केला गेला होता. तर या ठिकाणी सेम आपली वेबसाईट आहे महाऊर्जाची, महाऊर्जा बेनिफिशरी लॉग इन. तर या ठिकाणी मी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. आता बघा, या ठिकाणी लॉग इन केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं एरर दिसत असेल. Your application has been acquired by M S E D C L, please contact your nearest circle office. तर मित्रांनो, मला सांगायचं एवढं आहे की ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीसपर्यंत अर्ज केले आहेत त्या शेतकऱ्यांना सरळ सरळ महाऊर्जाच्या पोर्टलवरून आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस चेक करता येतं. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये, मी एक्झॅक्ट डेट सांगू शकत नाही, पण ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अशा प्रकारचं एक एरर आपल्याला दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत ते आता महावितरणकडे ट्रान्सफर केले गेलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, म्हणजे कशा प्रकारे आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची ते बघणार आहोत. तर मित्रांनो, जसं मी मगाशी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांना महाऊर्जाच्या पोर्टलवरनं अर्जाची स्थिती चेक करायला प्रॉब्लेम येत आहे त्या शेतकऱ्यांनी ही जी लिंक आहे या ठिकाणी, ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती वापरायची आहे आणि ती वापरून आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची आहे. तर बघा, या ठिकाणी पहिलं तुम्हाला ऑप्शन दिसेल, तुम्ही पैसे भरून प्रलंबित ग्राहक आहात का, तर या ठिकाणी आपल्याला नाही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महाऊर्जा विकास अभिकरण म्हणजे पी एम कुसुम योजनेसाठी आधी नोंदणी केली आहे का, तर या ठिकाणी होय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला अर्ज क्रमांक येईल. आता या ठिकाणी आपल्याला कुठला अर्ज क्रमांक टाकायचा आहे, तर जो आपला महाऊर्जेचा एम के I D आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आता same M K I D वापरून मी या ठिकाणी लॉग इन करण्याचा प्रयत्न करतो. बघा, हा I D me copy केलेला आहे आणि या ठिकाणी मी पेस्ट करत आहे आणि शोधा या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मला अशा प्रकारचा रिझल्ट मिळाला. या ठिकाणी अर्ज क्रमांक आहे, इथं नाव होतं शेतकऱ्याचं, ते मी हाईड केलेलं आहे. त्यानंतर जात वर्गवारी, पंप क्षमता, जिल्हा, तालुका, गावाचं नाव आणि या ठिकाणी बघा अर्जाची स्थिती, तर हे वेटिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना जर महाऊर्जेच्या पोर्टलवरनं स सद्यस्थिती किंवा करंट स्टेटस चेक करताना प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी हे जे महावितरणचं पोर्टल आहे त्या पोर्टलची लिंक या ठिकाणी दिलेली आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा असेल, तर त्यावरनं आपलं स्टेटस चेक करायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण दोन गोष्ट बघितल्या. पहिलं की महाऊर्जावर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांनी आपल्या अर्जाची सद्यस्थिती कशी चेक करायची, ज्या शेतकऱ्यांना महाऊर्जा पोर्टलवरनं सद्यस्थिती अर्जाची सद्यस्थिती चेक करताना अडचण येत आहे त्या शेतकऱ्यांनी कसं आपली सद्यस्थिती चेक करायची अर्जाची ते पण बघितलं. आता आपण बघणार आहोत की नेमकं पेमेंटचं ऑप्शन कोणत्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी अर्ज सादर केले होते, पारंपरिक म्हणजे आपलं जे इलेक्ट्रिक कनेक्शन असते, त्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येत आहे सौर कृषी पंपामध्ये. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी पेमेंट केलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांना पहिला ऑप्शन आहे की तुम्हाला सौर कृषी पंप पाहिजे आहे का. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलं आहे त्या शेतकऱ्यांनी हीच सेम लिंक वापरायची आहे. आणि इथं तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, तुम्ही पैसे भरून प्रलंबित ग्राहक आहात का, जर तुम्ही असाल तर तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एम एस सी बीकडून एक ग्राहक क्रमांक मिळ-, मिळाला असेल, कंझ्युमर नंबर, जेव्हा तुम्ही पेमेंट केलं असेल पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी, तर तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला तिथं विचारण्यात येईल की तुम्हाला सौर कृषी पंप पाहिजे आहे का, असेल तर त्यात येस करायचं आणि नंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. आता एक जवळचे मित्र आहेत, त्यांना त्यांनीसुद्धा विद्युत कनेक्शनसाठी अर्ज केला होता, पण त्यांना आता पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. तर ते पेमेंटचं ऑप्शन त्यांना आला आहे सौर कृषी पंपासाठी सात पॉईंट पाच एच पीसाठी त्यांना जवळपास चव्वेचाळीस हजार रुपये आपला लाभार्थी हिस्सा भरायचा आहे, जो दहा टक्के असतो तो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनसाठी अप्लाय केलेलं होतं कृषी विद्युत कनेक्शनसाठी, त्या शेतकऱ्यांना सध्या तरी पेमेंटचा ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. आता या ठिकाणी आपण जर नो या ऑप्शनवरती क्लिक केलं तर आपल्याला माहिती आहे की नवीन ऑप्शन तुम्हाला दिसेल की तुम्ही याआधी महाऊर्जा विकास अभिकरणाद्वारे अर्ज केला आहे का, येस असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे. या ठिकाणी तुमचा एम के I D टाकायचा आहे आणि आपला जो करंट स्टेटस आहे तो चेक करते अर्जाचा, ठीक आहे. आणि नो या ऑप्शनवरती जर क्लिक केला तर बघा काय म्हणतंय, नवीन नोंदणी लवकर सुरू होईल. म्हणजे याचा अर्थ की महावितरणच्या पोर्टलवरून सध्या तरी कुठल्याही प्रकारचं नवीन रजिस्ट्रेशन किंवा नवीन अर्ज स्वीकारण्यात येत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहेत की पहिलं महाऊर्जा पोर्टलवरून ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत दोन हजार बावीसपर्यंत त्या शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती महाऊर्जा बेनिफिशरी लॉगिन या ठिकाणी आपल्याला चेक करता येते. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले आहेत त्या शेतकऱ्यांना महाऊर्जा बेनिफिशरी लॉगिन पोर्टलवरती एरर दाखवतो आहे. त्यांना असं सांगितलं जातं की तुम्ही जे महावितरणची साईट आहे त्यावरनं चेक करा. तर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज सादर केले आहेत त्या शेतकऱ्यांनी या लिंकवरनं आपल्या अर्जाची सद्यस्थिती चेक करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण ह्या सर्व गोष्टी आज बघितल्या आहेत.
तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झालेले असतील. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. Thank you.